लक्ष देत नाही आजकाल तुमच्यावर. <laughs> इकडं कट. मॅडम आता काय झालं? पळले बघा, उलट पळले. चला. Hello guys, good morning, welcome to my new blog. तुम्ही बघू शकता काय जायचं. चला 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 चला, पळा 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 पळा, जायचं. चला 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 चला. मस्त सगळं झालेलं आहे. थंडावा जरा गारठा आहे वातावरणात. पटकन ह्याला फिरूया सोंड्याला आणि मग भेटू तुम्हाला, हो की नाही? चला, शेपूट बा, नुसती शेपूट हलते सारखी. <laughs> चला, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेले आहे. चिमण्यांचा किलबिलाट पण सुरू झालेला आहे. अजून सूर्य उगवायचा आहे, असा आहे सीन. चला पटापट ह्याला आज जरा काम आहे, मोटरचं काम आहे. मोटर जरा बसवायची होती, मोटरचा स्टार्टर. उफ, काय करायचं, एक एक कामं वाढत्यात. हे चले सोंडी या, असंच असते सोंड्याचं. चला, पुढनं पप्पा येत आहेत आणि बघण्याचं लक्ष बहुतेक पडल्यामुळं पुढे गेला आहे का काय माहीत. गेंडा. पुढनं पप्पा येत आहेत. चला आज बघू बगऱ्या काय कमाल करतोय का. नॅचरल कॉलिंग बगऱ्याचे, त्यामुळं सेन्सर लावलेला आहे. <laughs> चला बघा कोण आलं आज, काय पप्पांकडे लक्ष देतोय का पिचका करतोय काय माहीत. कोण आलंय कोण बघ्या, बघ्या आलंय कोण. नाटक लक्ष देत नाही आजकाल तुमच्यावर. कट. मॅडम आता काय झालं? <laughs> इकडं पळले बघा, उलट पळले. चला, माकड तोंड आहे नुसतं, माकड तोंड, दुसरं काय नाही. चला जाऊ घरी आता वापस. ये बघा, बघू बघी. हो हो, चला चल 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 चल. सूर्य आलेला आहे गाईज उगून. बघ बघ, हो हो हा बघ.
लक्ष नाही. चला आला घेऊन जाऊया, आज लय काम. आला आला आला, पळला पळला. चलो हाजी चलो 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 चलो, ये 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 ये, पळ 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 पळ. अरे पळ सोंड पळ की पळ ना ऐकून. चला जाऊ आता वापस घरी.
जावा जावा जावा, पुढं आलो.
कुठं जाऊया?
काठीला करा की काठीला लंबराई लावा की
हा चला की माप घेऊन लावूया, माप घेऊन लावूया.
माप नाही आणि माझ्या आंघोळी हे होतं नेमकं ते नेमकी बारकी लहान आहे, जवळ थांबायचं
झालं असलं तर आवरा.
झालेलं आहे.
जरा सुरू सांगा तुमचा परत एकदा.
बाकी तर का नाही का नाही सांडून
तेच की ते म्हणून तर म्हणते दुकानावर सुट्टी घ्या, चालते दंगा करण्यापेक्षा.
सुट्टीच घेते तुम्ही म्हणायच्या अगोदर सुट्टीच घेणार मी.
चला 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 चला, आवरा.
तुम्ही मला म्हणाय काय
हसण्यात टाइमपास करू नका.
हे बघा
जैसे कामावर
हे तिसरं आलं बघा.
हसण्यात टाइम.
तिसरं आलं नाही, माझ्या जीवावर नाचताय तुम्ही.
काय सांगतेस?
हा.
अरे बापरे, असं कंपल्शन. अरे हमरे को ये लगा की बाबा वो हमका पॉपकॉर्न का हमका एकदम जन्मसिद्ध हक का.
ए गप रे बाबा.
तुझ्या जेवण नसतोय बघ खाली जे चेमडा बिमडा नाही ना जीव.
होय.
एवढीशी जावे आम्हाला काय सांगू.
ठीक आहे, साई काढते बघा.
नाचून नाचून.
मग.
चला आवरा पटकन चटा चटा. 7 वाजून गेले तरी अजून यांचं चालूच आहे नांगा. बघ्याला फिरवून आणलं तरी कुठे गेला आमचे शमिया? हा हा इथं बसला काळा टकनिया, टकनिया शायनिंग. हा काय खेळ खेळ आपलं, बस बस खेळून म्हणते बस. त्याला खेळायचं आहे हो, कोण नाही खेळायला म्हणून झोप येते सारखा असं असेल, नाही तर काठीबरोबर खेळायला मी असतोय काय. चलो हे बघा, हे काय सुधारणार नाही. मम्मी गेले कपडे धुवायला, यो येत आहे सोंड्या. चलो जाऊया आता पटकन. होय होय, यस बॉस, कुठं आहे? चला जाऊ, गेलो भेटू आता. साफसफाई करून आता चकचकीत करून बसलेलो आहे. पप्पा इथं बसलेले मोबाईलवर. 10 वाजत आलेले आहे. आज जरा कित्येक दिवसातनी स्वच्छ दिसायला आलेला आहे. लादी बिदी पुसून चकचकीत, पलीकडची पण. चला आता थोडं एडिटिंगला लावू, मग तुम्हाला भेटू. तर साहेब अजून मोबाईलवर बसलेले आहेत. चला जेऊया. आज आहे जेवायला मुळ्याची भाजी, पोळी, बेसनची पोळी, चपाती आणि ह्यात स्पेशल शाबूची खिचडी आहे गाईज. चला सुरू करतो. मी खाल्ल्यानंतर पप्पा पलीकडे जाऊन निवांत रेस्ट वेस्ट सगळे करून हसायला आलं तर बघत नाही तर तिकडे आता. चला जेव.
ओनली मोबाईल, दुसरं काय नाही, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल. वा, चला थोड्या वेळात पॅकअप करून वापस घरी. चला काय घरी जाऊन भेटू आता डायरेक्ट. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.